9व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले नामचे संस्थापक आदरणीय नानासाहेब पाटेकर, माझे मित्र आदरणीय मकरंदजी अनासपुरे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित मोठ्या संख्येनं बंधू आणि भगिनींनो, या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी विशेषतः नानांना, मकरंदजींना, गणेशला आणि खास करून नामच्या सगळ्याच टीमला आणि मल्हारला मनापासून धन्यवाद देतो की आज या कार्यक्रमामध्ये सामील होण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली. नानासाहेबांना एखाद्या कार्यक्रमाला बोलवायचं आणि नानासाहेबांच्या कार्यक्रमाला जायचं म्हणजे छाती धडधडत असते. आदरानं, हे आदरानं मी सांगतोय. परंतु आज या व्यासपीठावर आल्यानंतर नानासाहेब तुम्हाला नतमस्तक होणारी लोकं आम्ही बघितली. एक कलाकार म्हणून आमच्या मनामध्ये तर नक्कीच आपल्याबद्दल आदर आहे, परंतु एक सामाजिक काम करणारा कलाकार आमच्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आला याचा देखील सार्थ अभिमान महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला आहे. आणि तुम्हाला साथ मकरंदजी देत आहेत म्हणून मकरंदजी तुम्हाला देखील मनापासून धन्यवाद दिले पाहिजे, कारण नाम फाउंडेशनचं काम हे मी स्वतः जवळून बघितलेलं आहे. मला आठवतं की मकरंदजी 2 वर्षापूर्वीची गोष्ट असेल, माझ्या जिल्ह्यामध्ये पावस नावाचं एक गाव आहे. पावस गाव म्हणजे स्वामी स्वरूपानंदांची समाधी ज्या गावामध्ये आहे तो गाव, आणि त्या गावामध्ये गौतमी नदी नावाची एक नदी आहे. खरं तर नानांकडे जाण्याचा माझा मार्ग म्हणजे वाया मल्हार जातो, म्हणून मी मल्हारशी चर्चा केली, गणेशशी चर्चा केली, नानांची मकरंदजींची आम्ही परवानगी घेतली आणि गौतमी नदीचा गाळ आम्ही काढला नाम फाउंडेशनच्या माध्यमातून. आपल्याला सांगताना मला मनापासूनचा आनंद होतोय की त्याच्यानंतर 2 वर्ष ते पावस गाव कधीही पाण्याखाली गेलं नाही आणि भविष्यात 10 वर्ष जाणार नाही. पण हे सगळं ठीक आहे, टेक्निकली नाम फाउंडेशनने हे काम केलं, पण आज तिथल्या जनतेचे आशीर्वाद जे नाम फाउंडेशनला नाना जे मिळत आहेत ते अतिशय महत्वाचे आहेत. कधीही जरी मी त्या गावाच्या दौऱ्यावर गेलो तरी ते मला सांगतात की नानासाहेबांना, मकरंदजींना, गणेशना आणि विशेषतः मल्हारजींना सांगा की तुमच्यामुळं आमची गौतमी नदी साफ झाली आणि नुसतं पुराचं पाणी येत नाही अशातला भाग नाही, त्या गौतमी नदीचं पाणी शुद्ध झालं आणि आज त्या गौतमी नदीच्या पाण्यामध्ये आम्ही 3 जॅकवेल मारून पावसला पाणी पुरवठा करतोय, हे देखील श्रेय तुमचंच आहे.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चिपळूण जे शहर आहे आपल्याला माहीत असेल ते बशीच्या आकाराचं आहे. म्हणजे शहर खाली आणि सगळ्या बाजूनं डोंगर आहे, कोयनाचं अवजल देखील त्या भागातनं जातं, वासिष्ठी नदीतनं. आणि 3 वर्षापूर्वी जो चिपळूणला पूर आला, सावित्री नदीला जो पूर आला महाडच्या, चिपळूणच्या आणि महाडचा, हा आपण सगळ्यांनी बघितलाय, महाराष्ट्रातल्या जनतेनं सगळ्यांनी टीव्हीवरनं बघितलाय. ठीक आहे, आम्ही शासनामध्ये काम करतो, आम्ही शासनातनं जलसंपदा विभागाला सांगितलं, जलसंधारण विभागाला सांगितलं, आम्ही काम सुरू केलं आणि त्याच्यानंतर आम्ही नाम फाउंडेशनला देखील सांगितलं. आपल्याला खरोखरच सांगताना मला मनापासूनचा आनंद आहे की त्याच्यानंतर 3 वर्ष झाली, भरपूर पाऊस पडला. या वर्षी तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 113% पाऊस पडला, पण नानासाहेब तुमच्या सहकार्यामुळं जरा सुद्धा चिपळूणच्या जनतेला त्रास झाला नाही, याचं श्रेय देखील नाम फाउंडेशनचं आहे. आणि हे इथं आलोय, मला तुम्ही बोलवलंय म्हणून मी सांगत नाही, पण जे आम्ही अनुभवलंय, सावित्री नदी असेल, जगबुडी नदी असेल, आता आमच्या जिल्ह्यानं केलेला नाम फाउंडेशन बरोबरचा MOU असेल, आज शासनाच्या पलीकडे जाऊन काम करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न नाम फाउंडेशन करतंय. मी आता मकरंदजींना सांगत होतो, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आज राज्याचा मी उद्योग मंत्री आहे, पण आपण जे काम केलंय ते प्रत्येक मंत्रालयाचं काम केलंय. नानासाहेब, तुम्ही हेल्थमध्ये काम केलंय म्हणजे आरोग्य मंत्रालय तुमच्याकडे आहे, तुम्ही गाळ काढण्याचं काम करता म्हणजे महसूल मंत्रालय तुमच्याकडे आहे, तुम्ही रस्त्यांची कामं करता म्हणजे सार्वजनिक बांधकाम खातं तुमच्याकडे आहे, तुम्ही डिफेन्सला मदत करता म्हणजे गृह खातं तुमच्याकडे आहे, पाण्याचा प्रश्न सोडवता म्हणजे वॉटर सप्लाय तुमच्याकडे आहे. त्याच्यामुळं कोणी मुख्यमंत्री नसताना, कोणी मंत्री नसताना मंत्रिमंडळासारखी खाती चालून विकास करणारं नाम फाउंडेशन आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. आणि मनापासून आदरानं सांगतो, आज मी मंत्री म्हणून नानासाहेब नक्की झालो नाही, मी 2 गोष्टी इथं तुम्हाला सांगायला आलो. तुम्ही मला या ठिकाणी बोलवलं, मुख्यमंत्री मोदयांनी देखील सांगितलं की ते आजारी असल्यामुळे इथे येऊ शकले नाहीत. तुमच्याच मनातला पर्यावरणाचा एक विभाग केंद्र शासनाचा आज मुंबईमध्ये येतोय, त्यांच्याशी मुख्यमंत्री महोदय चर्चा करून संध्याकाळी तुमच्याबरोबर देखील चर्चा करणार आहेत की तुमच्या स्वप्नातला महाराष्ट्र घडवण्यासाठी नक्की आम्ही महायुतीच्या सरकारनं काय केलंय यासाठी आज प्लान देखील महाराष्ट्रामध्ये तयार होतोय. परंतु मी आज इथे येताना मला असं वाटलं की नाम फाउंडेशनच्या कार्यक्रमाला जर मी गेलो तर भविष्याच्या माझ्या सामाजिक आणि राजकीय कारकिर्दीमध्ये एक नवीन ऊर्जा मिळू शकते, नवी मला उमेद मिळू शकते. याच भावनेतनं नानासाहेब आणि मकरंदजी तुमच्या कार्यक्रमाला मी उपस्थित राहिलो. आणि मला दुसरी एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे. एक 15-20 दिवसापूर्वी नानांची आणि माझी भेट झाली होती. माशेलकर साहेब होते, नानासाहेब होते, विकास आमटे साहेब होते. आणि नानांनी मला त्या ठिकाणी एक असा दम देऊन सांगितलं होतं की उदय, की ह्याच्या पुढे तुला कोणी साहेब म्हणता कामा नये. त्यावेळी मी ते ऐकलं होतं, पण त्याची सुरुवात मी आजपासून करणार आहे. याच्या पुढे उदय सामंतला कोणी साहेब म्हणणार नाही, त्याला उदयच म्हणतील. नाही नाही, नाना साहेबांना पण नाना म्हणजे साहेब म्हणायचं, नानाच म्हणायचं. परंतु ही जाणीव कधी होते? ज्यावेळी आम्ही समाजामध्ये जातो आणि समाजामध्ये गेल्यानंतर आम्हाला जेव्हा साहेब म्हणतात त्यावेळी खरोखरच आमच्या आणि त्यांच्यामध्ये दरी निर्माण होते, याची जाणीव देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नक्कीच आहे. आणि म्हणून नाम फाउंडेशनच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आज या व्यासपीठावरनं मला जे जे कोण साहेब म्हणतात त्यांना देखील मी विनंती करणार आहे की नानासाहेब तुम्ही, नाना तुम्ही जे सांगितलं की 1947 सालामध्ये साहेब हा तिकडं निघून गेलेला आहे, त्याच्यामुळं आता आपलं नातं हे कौटुंबिक नातं आहे, त्याच्यामुळे साहेब हा शब्द माझ्यासाठी तरी शब्दकोशातनं काढून टाकावा ही माझी अनेकांना विनंती आहे. आज आपण CSR दिलेल्यांचा सत्कार केला, आज विश्वस्तांचा सत्कार केला आणि हे सत्कार करण्याचं भाग्य माझ्या नशिबी आलं. मला असं वाटतं की मी माझ्या आयुष्यामध्ये अनेक सत्कार केले. राजकारणाची सुरुवात करत असताना वयाच्या 28व्या वर्षी मी आमदार झालो. गेली 25 वर्ष या सामाजिक आणि राजकीय कारकिर्दीमध्ये मी काम करतोय. पण आज ज्यांचे मी सत्कार केले, हे सत्कार करण्याचं भाग्य माझ्या राजकीय जीवनामध्ये पहिल्यांदा आलंय आणि ते नानांनी आणलं आणि मकरंदनी आणलं, त्याबद्दल त्यांना मला मनापासून धन्यवाद दिले पाहिजे. कारण शेवटी या सत्कारानं सत्कार घेणाऱ्यांची उंची वाढली नाही, सत्कार करणाऱ्याची उंची वाढली. आणि म्हणून मी भाग्यवान समजतो की सत्कारानं सत्काराची उंची वाढत असते, पण आजच्या कार्यक्रमातनं ज्यांचा सत्कार झाला ते उंचीचेच आहेत, पण माझ्या हस्ते सत्कार झाला आणि म्हणून मी असं समजतो की माझ्या राजकीय जीवनामध्ये, माझ्या सामाजिक जीवनामध्ये माझी देखील उंची वाढवण्याचं काम आज नाम फाउंडेशनने केलं, याबद्दल देखील मला नानांना आणि नाम फाउंडेशनला मनापासून धन्यवाद दिले पाहिजे. कारण सरकारकडे बघण्याचा दृष्टिकोन असतो, पुढाऱ्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन असतो, हा जरा वेगळा असतो आणि तो बघण्याचा दृष्टिकोन बदलेल की नाही मला माहित नाही, परंतु नाम फाउंडेशननं मात्र एक दाखवून दिलेलं आहे की जर आपल्याला चांगलं काम करायचं असेल आणि आपण चांगलं काम करू शकलो तर आपल्याला देखील लोक नतमस्तक होतात, ते आपल्या कार्यानं होतात. आणि तेवढा जरी आदर्श आम्ही घेतला तर नाना तुमच्या मनातला महाराष्ट्र निर्माण व्हायला कुठेही अडचण नाही, असं मत आजच्या कार्यक्रमानंतर माझं बनलेलं आहे. आणि म्हणून याचा मी उल्लेख केला की काही गोष्टीचे नियम देखील पाळले पाहिजे. मी परवाच्या कार्यक्रमामध्ये अनेकांना असं सांगितलं की ठीक आहे, माझ्या कार्य अहवालाचा प्रकाशन सोहळा झाला असेल, सगळ्या गोष्टी झाल्या असतील, पण त्या कार्य अहवालाच्या प्रकाशनाला नाना होते, डॉक्टर माशेलकर होते, विकास आमटे साहेब होते, म्हणून त्या कार्य अहवालाची खरोखर उंची वाढली. त्या कार्य अहवालामध्ये काय आहे याच्यापेक्षा त्याचा कार्य अहवालाचं प्रकाशन कोणी केलं हे महत्वाचं होतं. आणि म्हणून मला असं वाटतं की हा नाम फाउंडेशनचा कार्यक्रम हा अतिशय महत्वाचा आहे. आणि मला देखील कंपन्यांना एक विनंती करायची आहे. मी आज राज्याचा उद्योग मंत्री आहे, मी मध्ये एकदा नाना, मी उद्योगमंत्री झाल्यानंतर एक रिव्ह्यू घेतला की CSR कोणाकोणाला दिला जातो, तर मला आश्चर्याचा धक्का बसला. मी एका कंपनीला विचारलं की बा तुम्ही CSR कोणाला देता? ते म्हणाले दिले ना, मागच्या वेळी जो दांडिया झाला त्याला 5 लाख रुपयाचा CSR आम्ही दिला. मला असं वाटतं की दांडियाला CSR द्या, 5 लाख द्या, 50 लाख द्या, 1 कोटी द्या, 10 कोटी द्या, हा इंडस्ट्रियलिस्टचा प्रश्न आहे. परंतु अशा कामाला जेव्हा आपण CSR देतो तेव्हा फक्त तुमचं नाव मोठं होत नाही, तर तुमच्या इंडस्ट्रीच्या मालकाला देखील पुण्य मिळतं. म्हणून अशा कार्यक्रमांना CSR देणं गरजेचं आहे. आणि मी देखील राज्याचा उद्योगमंत्री म्हणून त्यांना आपल्याला शब्द देतो की हा CSR जो आहे हा नामला द्यायला काहीच अडचण नाही. कारण मगाशी जे आपण उल्लेख केला की स्टॅटिस्टिक दाखवलं की किती क्युबिक मीटर तुम्ही गाळ काढला, किती लोकांना तुम्ही मदत केली, किती लोकांची तुम्ही घरं बांधली. घरं बांधली म्हणजे गृहनिर्माण पण तुमच्याकडे आहे. जे आम्ही SRA बिसारे म्हाडा बिडा म्हणतो ते पण तुम्ही तुमच्या ताब्यामध्ये घेतलेलं आहे. पण हे सगळं करताना त्याच्यामध्ये पारदर्शकता होती. 72 लोकांना मदत केली तर 72 लोकांचा आकडा सांगितला. त्या जागी जर मी असतो तर त्याच्यावर 1 2 0 नक्की वाढवली असती. कारण मला पॉलिटिकल काम करायचं आणि मला मायलेज मिळवायचं आणि मला मतं मिळवायची आहेत, या दृष्टिकोनातनं मी हा कार्य अहवाल सांगितला असता. पण तुम्ही वस्तुस्थिती डोळ्यासमोर ठेवली आणि सांगताना हे देखील सांगितलं की 15,000च्या देणगीतनं सुरू झालेली ही नाम संस्था आज हजारो कोटीचा टर्नओव्हर करते आणि ती CSR आणि सगळ्यांच्या आशीर्वादानं करते. याचा अर्थ ज्यांनी मदत केली त्यांना देखील विसरायचं नाही, हा पायंडा देखील नामनं आम्हाला सगळ्यांना दिलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा कार्यक्रम आमच्या दृष्टीनं आणि महाराष्ट्राच्या दृष्टीनं फार मोठा कार्यक्रम आहे. मला तर असं वाटत होतं की कार्यक्रम हा पाण्यापुरता आहे, कार्यक्रम हा घरं बांधण्यापुरता आहे, पण मला सगळ्यात मोठं आश्चर्य जे आहे की डिफेन्सच्या लोकांचा विचार करून त्यांना उन्हामध्ये उभं राहावं लागतं, त्यांना जेवणाची व्यवस्था करावी लागते, यासाठी स्वतःच्या व्हॅन तयार करून डिफेन्सला देणारं नाम हे देशातलं पहिलं असेल, मला असं वाटत नाही की दुसरं कोणी केलेलं आहे. आम्ही एकच करतो, म्हणजे जे आत्मपरीक्षण आत्मचिंतन मी ह्या कार्यक्रमातनं 15 मिनिटात केलं. तुम्ही डिफेन्सच्या लोकांना मदत केली, आम्ही दर 5 वर्षांनी एखादी अँब्युलन्स देतो कारण त्याच्यावर माझा फोटो असला पाहिजे आणि तो गावागावामध्ये मोहल्ल्या मोहल्ल्यांमध्ये गेला पाहिजे आणि हे Uday Samant ambulance दिली हे जगाला कळलं पाहिजे. हे मार्केटिंग आम्ही करतो, पण मार्केटिंग न करता देशाच्या संरक्षण खात्याला देखील मदत करण्याचं ऐतिहासिक काम जर कोणी केलं असेल तर ते नाम फाउंडेशननं केलंय. त्याबद्दल देखील शासनाच्या वतीने मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आणि शासनाच्या लोकांनी देखील अनेक गोष्टी घेण्यासारख्या आहेत. मी आता त्याचे काही उल्लेख केले तर बाकी सगळं बाजूला राहून त्याच्या फक्त ब्रेकिंग उद्या होतील की उद्योगमंत्री आले आणि ज्या शासनामध्ये ते काम करत होते त्याला सल्ला शासनाला देऊन गेले, म्हणून त्याच्यावर मी बोलत नाही. परंतु शासनाला देखील अतिशय विधायकदृष्ट्या आणि पारदर्शकपणाने जर काम करायचं असेल तर या सगळ्यांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. आणि सल्ला घ्यायला काही पैसे पडत नाही. मगाशी नानासाहेब मला सांगत होते की भविष्यामध्ये जर चॅरिटी निर्माण करायची असेल तर माझं अजूनही काम करण्याची तयारी आहे, कलाकार म्हणून काम करण्याची तयारी आहे. आणि कलाकार म्हणून काम केल्यानंतर जे पैसे मिळतात ते सगळेच मला कशाला पाहिजेत, ते समाजासाठी खर्च झाले पाहिजेत, असं सांगणारा महाराष्ट्रातला जर पहिला कलाकार कोण असेल तर ते नाना पाटेकर आहेत, हे देखील मला सांगताना अभिमान वाटतो. आणि मी देखील एक नानांना मगाशी किस्सा सांगितला की मराठी कलाकारांबद्दल नक्कीच आम्हाला सगळ्यांना आपुलकी आहे, पण अशी मध्ये मध्ये आम्ही सगळी फंक्शन बघत असतो मकरंदजी, आणि त्या एका फंक्शनला मला बोलवलं होतं आणि सारखा पाठपुरावा चालू होता की राज्याचे उद्योगमंत्री म्हणून तुम्ही आले पाहिजे, राज्याचे उद्योगमंत्री म्हणून तुम्ही आले पाहिजे. मी शेवटच्या फोनवर त्यांना सांगितलं की माझं तिथे येऊन काहीच काम नाही, माझं तिथे येऊन काम जर काय असेल आणि माझा उपयोग जर तुम्हाला होणार असेल तर मी नक्की त्या ठिकाणी येतो. माझा उपयोग काय, मला तिथे यायचंय आणि मी कोणाकडे तरी एका मोठ्या माणसाकडे गेलो म्हणून माझा फक्त फोटो काढायचा आहे, त्याची मला अजिबात आवश्यकता नाही. आणि म्हणून मी अनेक वेळा काही स्वप्न बघितली होती. म्हणजे हे कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटेल, मकरंदजींची माझी ओळख पूर्वीपासून आहे, त्यांना तुम्ही देखील ओळखता. मराठी रंगभूमी असेल, मराठी चित्रपटसृष्टीमध्ये असेल, हे सगळे एक्सेसिबल लोक आहेत. पण माझ्या आयुष्यामध्ये तीन गोष्टी मला पाहिजे होत्या. म्हणजे राजकारणामध्ये ह्याची ओळख पाहिजे, त्याची ओळख पाहिजे, तो आमचा स्वार्थ असतो, तो मिळालीच पाहिजे, आता आमचं पण चालत नाही. पण काही सेक्टर जे आहेत, काही जे विभाग आहेत, त्याच्यामध्ये तीन चार गोष्टी माझ्या लहानपणापासूनच्या मनामध्ये होत्या. त्याच्यामध्ये एक उद्योग क्षेत्रामधलं मला कधीतरी रतन टाटांना भेटायचं, क्रिकेट जगतातलं कधीतरी एकदा मला सचिन तेंडुलकरांना भेटायचं आहे, आणि बॉलिवूड असेल किंवा टॉलिवूड असेल किंवा काय देशातलं काय मला नावं त्याची माहित नाही, त्याच्यातलं फक्त मला नाना पाटेकरांना एकदा भेटायचं आहे. आणि मी परमेश्वराचे धन्यवाद मानतो या तिघांशी माझे अतिशय चांगले संबंध आले आणि हे चांगले संबंध येताना त्यांचं सामाजिक काम देखील मला बघायला मिळालं. एक 4 दिवसापूर्वी सचिन तेंडुलकरांबरोबर आम्ही एका कार्यक्रमाला होतो. आमच्या उद्योग क्षेत्रातला एक अभिनव उपक्रम सचिन तेंडुलकरच्या माध्यमातून देशात पहिल्यांदा सेमीकंडक्टरचा सुरू होताना आम्हाला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळाला. याचा अर्थ मराठी माणूस आणि महाराष्ट्राची नाळ जोडलेला माणूस काय करू शकतो हे सचिनच्या रूपानं देखील परवा आम्हाला नवी मुंबईला बघायला मिळालं. आणि म्हणून सगळी दिग्गज मंडळी आहे. आणि मगाशी मी आपल्याला सांगितलं की नानांबरोबर बोलताना थोडं मध्ये नानांनी मला सांगितलं मी लंडनला आहे. मी पण तेवढाच जिद्दी, म्हटलं लंडनवरनं नाना कधी येत आहेत ती वेळ बघायची. आणि मी कसं सांगितलं वाया मल्हार. आणि मग नानांना सांगितलं, पण नानांनी सांगितलं एक काम कर, तुझा आग्रह आहे, मल्हारमध्ये आहे, मी कार्यक्रमाला येतो, पण माझी एक अट आहे, जे काय प्रकाशन करतोयस त्याच्यातलं एक वाक्य जरी खोटं असलं तर तिथल्या तिथं हिशोब करणार.
त्याच्यामुळं खरोखर असा देखील मला असं वाटतं की असं देखील व्हिजिलन्स असला पाहिजे आणि आमच्या सरकारमध्ये देखील असलं पाहिजे. आम्ही जे काम करतोय की योग्य आहे की अयोग्य आहे. आम्ही आता अभिमानानं सांगतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही आणली, पण ती कधी यशस्वी होईल? ज्यावेळी मुख्यमंत्र्यांनी किंवा आमच्या सरकारनं आणलेली योजना त्या महिलेपर्यंत जाईल, त्या महिलेला ते पैसे मिळतील आणि त्या महिलेच्या पैशातनं पुन्हा एकदा व्यापार सुरू होऊन ते पैसे आमच्या महाराष्ट्रामध्ये रोटेट होतील, त्यावेळीच ती योजना यशस्वी आहे असे समजणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. म्हणून व्हिजिलन्स म्हणून नानासाहेब तुम्ही महाराष्ट्राच्या सरकारवर देखील वचक ठेवलेला आहे. महाराष्ट्राच्या सरकारनं काय केलं पाहिजे, महाराष्ट्राच्या सरकारची भूमिका काय असली पाहिजे, त्याच्यामध्ये जलसंपदामध्ये काय असली पाहिजे, जलसंधारणामध्ये काय असली पाहिजे, त्या सगळ्या गोष्टी नानांच्या मार्फत आम्हाला बघायला मिळतात. त्याबद्दल देखील मनापासून मी नानांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि माझी एक विनंती आहे की मला तुम्ही सदस्य करू नका, मला तुमच्याकडनं काही अपेक्षा नाही नामची, पण कधी Uday Samant भेटला तर हा नामचा सदस्य एवढं म्हटलं तरी ते भाग्य माझ्या बाकी सगळ्या पदापेक्षा मोठं आहे. कारण काही लोकांची अशी आता मंत्री म्हणून मी आलो की मला इकडे घ्या तिकडे घ्या, मला अजिबात अपेक्षा नाही, पण या कामामध्ये कुठेतरी एक सहकारी म्हणून मी तुमच्या सोबत आहे. सर पाटील साहेब या. तर राजकीय जीवनामध्ये काम करत असताना सामाजिक काम करणारी जी देशातली अग्रेसर संस्था आहे त्याचा कुठेतरी मी हितचिंतक आहे, त्याचा कुठेतरी मी एक छोटासा भाग आहे असं समजण्यासाठी आम्हाला देखील आपण सगळ्यांनी मिळून आपल्या परिवारामध्ये घ्यावं, एवढीच या कार्यक्रमाच्या निमित्तानं नानांना आणि मकरंदना या ठिकाणी विनंती करतो. भविष्यामध्ये नाम फाउंडेशनचा आज 9वा वर्धापन दिन तुम्ही साजरा करताय, असाच 90 दावा करावा, कारण एखादी संस्था स्थापन करून एक वर्ष चालवणं फार सोपं आहे, 2 वर्ष चालवणं त्याच्यापेक्षा फार सोपं आहे, पण सातत्यानं 10 वर्ष चालवणं आणि त्याच ताकदीनं चालवत त्याची ग्रोथ करणं ही महाराष्ट्र आणि देशामध्ये फार कठीण बाब आहे. ते शिवधनुष्य नानासाहेबांनी असेल, मकरंदजींनी असेल आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी या ठिकाणी उचललेलं आहे, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून कौतुक करतो. पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं या कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्या वतीनं हे देखील सांगतो की नामच्या सगळ्या प्रकल्पांमध्ये, नामच्या सगळ्या ऍक्टिव्हिटीमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामचे सदस्य म्हणून नानासाहेबांबरोबर आणि मकरंद अनासपुरेंबरोबर 100% राहतील हा शब्द मुख्यमंत्र्यांच्या वतीनं देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.